राज्यभरात मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना सुरू झाली आहे. 1500 रुपये महिना आणि त्यामध्ये 21 ते 65 वय मर्यादा अशी करण्यात आली. पहिली 60 वर्ष आणि आता त्यामध्ये 65 वर्षाचा नियम केला आहे. त्याच्यातल्या काही अटी पण शासनाने शिथिल केलेल्या आहेत. आपल्यासोबत तालुक्याचे तहसीलदार आहेत, त्यांना विचारू. काय सांगाल साहेब, कशा पद्धतीने सध्या ही मोहीम आहे आणि मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी हे अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी होत आहे?
मुळात लोकांना काही याबाबत काही ज्या प्रक्रिया करायच्या आहेत त्याची पूर्ण माहिती नसल्यामुळं गर्दी होत आहे. त्यानुसार आता या उत्पन्नाचे जे प्रमाणपत्र आहेत ते तहसील कार्यालय किंवा CSC सेंटरमार्फत आपण निर्गमित करतो. त्या बाबतीत माझं CSC centre यांना आवाहन आहे की जे शासनानं नियमित फीस सांगितली तेवढीच आपण आकारावी. नागरिकांच्या कोणत्याही प्रकारच्या तक्रारी येऊ देऊ नये, ही सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे.
त्याची तारीख पण वाढवली ना, 15 तारीख होती आणि आता शासनाने
पंधरवाडी ठेवलेलं होतं ते आणि हे सगळं CDP under चालतं, पण त्यामध्ये सहभाग महसूलचा असा आहे की एक शपथपत्र आणि उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे आम्ही निर्गमित करतो. त्यामुळं या योजनेशी आम्ही संबंधित असून आम्ही सर्व लोकांना याद्वारे आवाहन करत आहे, कुठेही जास्त पैसे देऊ नका. जी शासनाने ठरवलेली फी आहे तेवढीच आपण तिथे अदा करावी.
संपूर्ण तालुक्यातल्या मोठ्या प्रमाणात महिला या योजनेचा सहभाग घेऊ इच्छित आहेत, यांच्यासाठी काय आवाहन करा?
प्रत्येकाने आपण त्या निकषामध्ये पात्र ठरत असाल तर प्रत्येकाने ह्या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी करत आहे. जर लाभार्थ्यांना पाहिजे असेल तर ते KYC eKYC complete केल्याशिवाय मिळत नाही. तसंच सद्यस्थितीत आपल्या तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना या लाभार्थ्यांचं सुद्धा eKYC चालू आहे. ज्या लाभार्थ्यांना आमच्या कार्यालयातून फोन येत असतील OTP सांगण्यासाठी, त्यांचा नंबर आपण सेव्ह करून घ्यावा आणि त्यांना तो OTP द्यावा, जेणेकरून यापुढील अनुदान किंवा मासिक वेतन आपल्या खात्यावर eKYC शिवाय जमा होणार नाही. यासाठी सर्व संजय गांधी निराधार योजनेचे लाभधारक, श्रावणबाळचे लाभधारक यांनी सुद्धा eKYC करून घ्यावी. तर त्याशिवाय कुठल्याही प्रकारचं अनुदान मिळणार नाही. तसेच सद्यस्थितीत आपल्या तालुक्यामध्ये मागील महिन्यामध्ये 12,694 शेतकरी लाभापासून वंचित होते. त्याचं कारण फक्त eKYC. eKYC ही ज्या त्या लाभार्थ्यांनी करून घेणे ही त्याची जबाबदारी आहे, परंतु शासनाची रक्कम ही आपल्याकडे आम्ही शासनाच्या पोर्टलवर यादी अपलोड केल्यानंतर संबंधित लाभार्थ्याने ते त्याचं eKYC केल्याशिवाय ते अनुदान त्याच्या खात्यावर जमा होत नाही. या परिस्थितीमध्ये मागील महिन्यामध्ये 12,694 लाभार्थी आणि जवळपास 5.5 ते 5.75 कोटी नैसर्गिक आपत्ती अनुदान आपल्याकडे प्रलंबित होतं, पण आम्ही आमच्या तालुक्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये एक ड्राईव्ह घेतला. त्यानुसार तलाठी व मंडळाधिकारी यांनी संबंधित गावात जाऊन जे लोक हँडिकॅप किंवा अपंग आहेत किंवा त्या लोकांना तलाठ्यापर्यंत जात आहेत नाही, त्यांनी त्यांच्यापर्यंत जाऊन eKYC केलेलं आहे. याची पण दखल आष्टी तालुक्यातील मीडियाने घेतलेली आहे. तसेच याद्वारे पुन्हा म्हणजे आवाहन करण्यात येते की जे बाहेरगावी शेतकरी आहेत किंवा मयत खातेदार आहेत, त्यांचे वारस हे बाहेरगावी राहतात, त्यांनीही एक तक्रार स्वरूपात अर्ज करायचा आहे आणि एक शपथपत्र द्यायचं आहे, जेणेकरून ते अनुदान तुमच्या खात्यावर जमा होईल आणि आपण आपली वारस कारवाई करून घ्यावी, असंही आवाहन करण्यात येत आहे.
यालाच एक जोडून असा प्रश्न होता की मागील एक वर्षापासून संजय गांधी निराधार योजनेची बैठक झाली नाही, त्यामुळे अनेक लाभार्थी वंचित आहेत. ह्याची कधी बैठक होणार?
या अर्जांची छाननी प्रक्रिया पूर्ण होत आहे. ह्या आठवड्या अखेर छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दिनांक 8 ते 12च्या दरम्यान बैठक कधीही होऊ शकते.
एकूणच आपण पाहिलं की अशा पद्धतीने आष्टीचे तहसीलदार यांनी तालुक्यातील नागरिकांना आवाहन करण्यात आले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.